नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
काल रात्री साधारण 10 वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये नगर रस्त्यावरती 4-5 लोक उभे होते. त्या ठिकाणी 2 गाड्या आल्या आणि त्याच्यातून 3 जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच लघुशंका करायला लागले. त्या ठिकाणी महिला पण समोर होत्या, म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या 3 लोकांनी त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही जे आहे ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी एक घटना रात्रीच घडलेली होती. 12:30च्या दरम्यान आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीचे एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण म्हणजे गोळीबार झालेला होता. सुदैवानं कुणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे 5 आरोपी आहेत त्यापैकी 3 आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये एक अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
आपण शॉर्ट नोटीसवर या ठिकाणी इथं आला त्याबद्दल आपण सर्वांचं मी माननीय पोलीस अधीक्षक सरांतर्फे आभार व्यक्त करतो. Thank you.
Media चांगला असणं अपेक्षित नाही.
आता आणखी आपल्याला काही ॲडिशनल विचारायचं असेल तर आपण
याच्यामध्ये तुम्ही आता जे दोन जण फरार आहेत, त्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यामध्ये विकास आव्हाड म्हणून त्याच्यामध्ये गुन्हे झाले, त्यांना काही जामिनावर सुटलेलं होतं का हे?
डिसेंबर 2023.
जामिनावर सुटलेला आहे आणि त्या केसमध्ये आम्ही त्या जामीन रद्द करण्यासाठी सुद्धा प्रपोजल आम्ही इमिडिएटली आता मूव्ह करतोय.
हे फायरिंग होणं, हे घटना घडल्या, तीन आरोपींना अटक करणं हे झालं, पण याच्या व्यतिरिक्त गेल्या 2, 4, 5 वर्षांचा जर आढावा घेतला जिल्ह्याचा तर गावठी कट्ट्यांचा प्रचंड मोठा सुळसुळाट होत होता. म्हणजे तुम्ही नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्डचं रेकॉर्डवरची घटना आहे की देशात सर्वात जास्त इन्व्हॉल्वमेंट नगर जिल्ह्याची एक गावठी कट्ट्यांमध्ये. हे 4 वर्षापूर्वीचं रेकॉर्ड. त्याच्यानंतरही ह्या घटना होत आहेत. तुम्ही मध्य प्रदेशपर्यंत जाता, परत येता, मधल्या चेन फक्त ओपन होतात, पण मूळ जे आहे गावठी कट्टे येणं थांबणं किंवा त्यांची खरेदी विक्री इथं स्टॉप होणं किंवा त्याला चेक बसणं, ह्याला कुठं अटकाव होताना दिसत नाही. याच्यासाठी तुमचं काय प्लॅनिंग आहे?
वस्तुस्थिती आहे की आपण बघितला की घटना घडतात आणि ते म्हणजे इलिगल वेपन जर यूज होत आहेत, याचा अर्थ इलिगल वेपन्स इथं म्हणजे आहेत. म्हणजे आम्ही तो गोष्ट म्हणजे कबूल करतो की तो एक त्यामध्ये आमची भूमिका हीच राहील की जे असे काही गुन्हे नोंद होतात तर त्या गुन्ह्यांमध्ये सखोल जाणं, ती जी चेन तुम्ही म्हणता ती चेन जी आहे तर ती प्रॉपरली अगदी लॉजिकल एंडपर्यंत जाणं, म्हणजे जेणेकरून समजा तिकडून सप्लाय होतो तर इकडं म्हणजे काही घेणारे कोण आहेत, एजंट्स कोण आहेत, आणि विशेषतः इथं जर समजा जो काही कट्टा घेतो तर त्याचा वापर तो गुन्ह्यांसाठी करतोय, तर ज्या गुन्ह्यांसाठी करतोय समजा आता काय की कुठे लँड ग्रॅबिंगसाठी करत असेल की म्हणजे त्या स्वतःकडे आहे तर त्याचा तो धाक दाखवण्यासाठी असेल तर त्याच्यावरती कठोर कारवाई करता येईल. आणि एक म्हणजे आपण एक दोन चार ह्याच्यावरती गँगवरती जर प्रॉपर प्रभावी कारवाई झाली तर ऑटोमॅटिकली जे बाकीच्यांवरती जी आहे तर ती दहशत पण होईल आणि त्यांना तो एक डिटरन्स आपल्याला बघायला मिळेल.
ते गावठी कट्ट्याप्रमाणे चेन स्नॅचिंगचे जे प्रकार आहेत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्यातून फक्त अंगावरचे दागिने जातात असं नाही, गाडीवरची महिला एखाद्या खाली पडू शकते, गंभीर काही इजा होऊ शकते. हे सुद्धा प्रकार फार वाढत चालले.
त्या केसेस आहेत आणि आपण म्हणतात ते एक बरोबर आहे आणि ते एक रिस्की पण असतो. म्हणजे काय की फक्त तो दागिना जातो इथपर्यंत नाही तर ती बिचारी जी माऊली आहे तर ती काय की रस्त्यावरती समजा खाली पडलं तर जखम होणं किंवा काय होणं या गोष्टी म्हणजे घडतात आणि किंवा ती शक्यता असते. आम्ही आमच्यासाठी ते चेन स्नॅचिंग, कारण काय की ते महिलांच्या विरोधातला तो एक म्हणजे आणि फार असा म्हणजे धाडसी असा तो हे असतो, कारण काय की याच्यामध्ये रस्त्यावरती केलेलाही असं असतो. मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना मी दिलेल्या आहेत ऑलरेडी. आणि या प्रकारच्या ज्या केसेस म्हणजे काय की पूर्वी ठराविक आपल्याला दिसायचं की एखाद्या ठराविक ह्याच्यातून येणारे जे आरोपी आहेत तर ते आता काय की आपल्याला तसा ट्रेंड दिसत नाही. आता आरोपी जे आहेत आता म्हणजे यामध्ये काय की इमिडिएट त्यांना तो हे मिळतो तर ते आपल्याला हे थोडासा चेंज पण दिसतो आहे.
की म्हणजे पूर्वी आपल्याला इराणी जास्त याच्यामध्ये दिसले, आता इतरही आरोपी यामध्ये सामील झालेले आहेत आणि घटना. त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत. एक तर प्रिव्हेन्शनसाठी काम करणं, मग ते काय की अगदी नाकाबंदी लावणं असेल, काय की CCTV footages regular check करणं असेल आणि ज्या घटना घडतायत त्याचं इन्व्हेस्टिगेशन. एकदा इन्व्हेस्टिगेशन केलं तर एका एका याच्यामध्ये किमान 7-8 घटना उघड होतात आणि पुढं घडणाऱ्या ज्या घटना आहेत तर त्या आपल्याला पुढं प्रिव्हेंट करता येतात.